बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
प्रहार अपंग संघटनेची आढावा बैठक संपन्न. आगर येथील शासकीय विश्रामगृहात प्रहार अपंग संघटनेची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत संघटनेच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला, तसेच नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या बैठकीस प्रहार अपंग संघटना अकोला ग्रामीण जिल्हाध्यक्ष संदीप गजानन ताथोड यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रहार अपंग संघटना महिला तालुका अध्यक्षा ज्योती कैलास गाडेकर या होत्या. यावेळी तेल्हारा तालुका उपाध्यक्षपदी इम्रान खान यांची तर महिला उपाध्यक्षपदी सौ कुसुम खंडारे यांची निवड करण्यात आली. बैठकीत रखडलेला दिव्यांग निधी तसेच इतर विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. दिव्यांगांच्या अडचणी सोडवण्यासाठीची संघटना नेहमी तत्पर राहील असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, कार्यकारी संपादक विवेक शेगावकर, प्रतिनिधी करामत शहा, आगर, अकोला.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.